सर, अनेकदा आपण सॉंग्स ऐकतो तर तिथं त्याच्या खाली असं Copyright वगैरे लिहिलेलं असतं, मग ते Copyright ही काय संकल्पना आहे?
आता कुठल्या बौद्धिक संपदेला कुठला हक्क घ्यायचा हे आपल्या सर्व कायद्यांमध्ये डिफाईन केलेलं आहे. म्हणजे इंडिया पेटंट्स ऍक्ट असेल किंवा Copyright Act असेल, जॉग्राफिकल इंडिकेशन ऍक्ट असेल, असे वेगवेगळे कायदे वेगवेगळ्या गोष्टींसाठी, ट्रेडमार्क ऍक्ट एक आहे. तर तुम्ही जे गाणी असतील किंवा जे कल्चरल एखादी ऍक्टिव्हिटी असेल, एखादा नाच असेल, गाणी असतील, तुमचा आवाज असेल, एखादं गाणं कंपोजिशन असेल, तर ह्या सर्व गोष्टींसाठी कॉपीराइट्स हा कायदा आहे आणि त्या कायद्याखालीच तुम्ही या संदर्भात तुम्ही रजिस्ट्रेशन घेऊ शकता. त्याला म्हणलेले literary or dramatic work. Literary म्हणजे जे साहित्यिक काम असेल आणि ड्रॅमॅटिक म्हणजे जे नाटक असतील किंवा जे एनॅक्टमेंट्स असतील किंवा जे स्टेजवर किंवा स्क्रीनवर जे एनॅक्टमेंट, डान्स असेल, नाटक असेल, एखादा डायलॉग असेल, ह्या गोष्टींना ड्रॅमॅटिक म्हणलेलं आहे. तर सिनेमॅटोग्राफिक, व्हिडिओग्राफिक, ड्रॅमॅटिक किंवा कल्चरल अशा वेगवेगळ्या ज्या ऍक्टिव्हिटीज आहेत त्याच्यासाठी तुम्ही कॉपीराइट्स घ्यावे लागतो. याच्यात लिटररी म्हणजे तुम्ही एखादं पुस्तक लिहित असाल, एखादी कथा लिहित असाल किंवा एखादी स्क्रिप्ट लिहिली असेल तर त्यासाठी पण कॉपीराइट्स कायद्याखाली तुम्हाला रजिस्ट्रेशन घ्यावं लागतं. आता तुम्ही म्हणाल की मी ट्रेडमार्कसाठी जाऊ शकतो का? तर नाही. प्रत्येक ऍक्टमध्ये म्हणजे प्रत्येक कायद्यामध्ये काही एक्सक्लुजन्स दिलेले आहेत. म्हणजे जे कॉपीराइट्समध्ये रजिस्टर होऊ शकतं ते बाकी कुठल्याही कायद्यामध्ये रजिस्टर होऊ शकत नाही. त्यामुळे प्रत्येक ऍक्टिव्हिटीसाठी म्हणा किंवा प्रत्येक इन्व्हेन्शनसाठी म्हणा वेगवेगळे कायदे. जर इंडस्ट्रियल इन्व्हेन्शन असेल तर तो पेटंट्स ऍक्टमध्ये जातो. पण तुमचे सॉंग्स असतील, तुमचे व्हिडिओज असतील, फिल्म्स असतील, पिक्चर असतील, तुम्ही एखादी गोष्ट लिहिलेली असेल किंवा एखादं स्किट केलं असेल, एखादा ड्रामा असेल, एखादा डायलॉग असेल, जे काही आर्टिस्टिक नेचरमध्ये आहे त्या सर्वाला Copyright Act applicable होतो.